नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय गौरी गणपती विशेष काही निवडक रेसिपीज. याआधी आपण खारी शंकरपाळीची रेसिपी पाहिली होती. आज आपण पाहतोय चुरमा लाडू. हे चुरमा लाडू इतर लाडूंपेक्षा करायला अतिशय सोपे तर असतातच, शिवाय अगदी पटकन होतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. दाणेदार मऊसूद चुरमा लाडू. चुरमा लाडू करण्यासाठी आपल्याला चारशे ग्रॅम गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, परंतु आपण ज्या पिठाच्या रोज पोळ्या करतो ना त्या प्रकारचं बारीक पीठ आपल्याला इथे वापरायचं नाही आहे, तर आपल्याला जाडसर पिठाचा वापर करायचा आहे. पिठाच्या गिरणीमध्ये गहू दळायला देताना त्यांना चुरमा लाडूसाठी पीठ हवं आहे असं सांगायचं, म्हणजे ते व्यवस्थित दळून देतात. या जर तुम्ही घरघंटीवर दळणार असाल ना तर दोन ते तीन नंबरच्या जाळीवर आपल्याला हे गहू दळून आणायचे. म्हणजे आपलं हे पीठ भाकरीच्या पिठापेक्षाही जाडसर असायला हवं, साधारण बारीक रव्यासारखं. हे पहा, हातावर घेतल्यावर ते असं खरखरीत लागायला हवं. आता या पिठामध्ये आपल्याला चार टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि ते प्रथम चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चारशे ग्रॅम म्हणजे दोन मोठ्या वाट्या किंवा दोन ग्लास, म्हणजे प्रत्येक वाटीला आपण दोन टेबलस्पून साजूक तूप वापरतोय. चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मात्र आपल्याला हे पीठ हाताच्या साहाय्यानं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं, कारण आपलं हे रेग्युलर बारीक पीठ नाहीये तर जाडसर आहे, म्हणून आपल्याला हातानं चोळून चोळूनच ते मिक्स करावं लागणार आहे. गव्हाचं पीठ आणि साजूक तूप हातानं मिक्स केल्यानंतर कसा मुटका तयार होतो त्या व्हिडिओ क्लिपला एरर आली आहे, त्यामुळे ती प्रक्रिया तुम्हाला इथे दाखवता येत नाहीये, त्याबद्दल क्षमस्व. त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमचा मुटका तयार नाही ना झाला तर त्यामध्ये आणखीन एखादा टेबलस्पून साजूक तूप ॲड करा आणि पुन्हा चोळून चोळून मळून घ्या, मिक्स करून घ्या. तूप अगदी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे पहा आपल्या पिठाला कसा बदामी रंग आलाय. आता या पिठाच्या मध्यभागी थोडासा खड्डा करून घ्यायचा आहे आणि यामध्ये हळूहळू कोमट पाणी घालायला सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला अगदी दोन दोन चमचे कोमट पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाहीये. पाणी घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचं आहे. पहिलं पाणी मुरत आलं की मग पुढील पाणी घालायचं आहे. जसजसं पाणी शोषलं जाईल तसतसं आपल्याला पाणी घालत जायचं, एकदम पाणी घालायचं नाहीये. चमच्याच्या साहाय्यानं मिक्स केल्यानंतर मात्र आपल्याला हे पीठ हाताच्या साहाय्यानं मळून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ अगदी घट्ट मळून घ्यायचं आहे, म्हणजे पुरीपेक्षा सुद्धा घट्ट. आणि जर समजा तुम्हाला जर अशा प्रकारे जाडसर पीठ दळून नाही ना मिळालं तरी काहीच हरकत नाही. अशा वेळी काय करायचं, आपण इथे जे दोन वाट्या गव्हाचं पीठ वापरलं आहे ना त्यातलं अर्धी वाटी पीठ बाजूला काढून ठेवायचं आणि त्या अर्धी वाटीच्या जागी आपल्याला बारीक रव्याचा वापर करायचा, म्हणजे आपले चुरमा लाडू दाणेदार होतील. हे पहा, आपलं पीठ घट्ट मळून झालंय. साधारणपणे इतर कोणतेही पदार्थ करताना आपण पीठ मळलं ना तर त्याची कणिक प्लेन दिसते, परंतु इथे आपली कणिक प्लेन दिसत नाही, ती खडबडीत दिसते, त्याला आतमध्ये लेअर दिसत आहेत. याचा अर्थ आपलं पीठ अगदी व्यवस्थित मळून झालं आहे, परफेक्ट मळून झालेलं आहे. आता मळून झालेल्या या पिठावर आपल्याला एक टीस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि पुन्हा ही कणिक आपल्याला एक मिनिटभर मळून घ्यायची आहे. मळून झाल्यानंतर या कणकेवर झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटं ती अशीच झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. पंधरा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि या कणकेमधील मोठ्या लिंबाच्या आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे आणि तो हाताच्या साहाय्यानं दाबत दाबत आपल्याला त्याचा अशा प्रकारे एक मुटका तयार करायचा आहे.
अशा प्रकारे आपल्याला सर्व कणकेचे मुटके तयार करून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपल्याला मुटके दाबत दाबत करून घ्यायचे आहेत, सैल हातानं करायचे नाही आहेत. आपल्या सगळ्या कणकेचे मुटके तयार झालेले आहेत. मुटके तयार करण्या अगोदर मी एका बाजूला गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते गरम झालंय. परंतु आपल्याला तेल खूप गरम करायचं नाहीये, तर कोमट तेलामध्ये आपल्याला एक एक मुटका यामध्ये सोडायचा आहे. अशा प्रकारे सर्व मुटके या तेलामध्ये सोडून द्यायचे आणि हे मुटके आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचे. म्हणजे आपण बालुशाही, गुलाबजामुन, चिरोटे कसे कोमट तेलामध्ये मंद आचेवर तळतो अगदी तसं. म्हणजे काय होईल, आपले हे मुटके आतपर्यंत तळले जातील. पाच मिनिटांनंतर मुटके मंद आचेवर तळून झाल्यानंतर काय करायचं, हे जे बाजूला मुटके आहेत ना ते मध्यभागी घ्यायचेत आणि मधले मुटके बाजूला घ्यायचेत. अशा प्रकारे बाजूचे मुटके मध्यभागी आणले ना तर काय होईल, सगळे आपले मुटके एकसारखे तळले जातील. एका बाजूनं मुटके तळून झाल्यानंतर आपल्याला ते उलट करून घ्यायचेत आणि दुसऱ्या बाजूनं सुद्धा अशा पद्धतीनंच तळून घ्यायचेत. हे पहा, आपल्या मुटक्यांना गोल्डन ब्राऊन रंग आलाय आणि तेलावरील बुडबुडे सुद्धा कमी व्हायला लागलेले आहेत. म्हणजे आपले मुटके अगदी आतपर्यंत व्यवस्थित तळून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. परंतु काढून घेण्या अगोदर काय करायचं, गॅसची फ्लेम पंधरा सेकंद मोठी करायची आणि मग मुटके काढून घ्यायचे. यामुळे काय होतं, आपण मुटके मंद आचेवर तळले असल्यानं आतमध्ये तेल साठलेलं असतं, ते तेल थोडंसं गरम झालं की मग ते बाहेर पडतं. म्हणून कोणताही पदार्थ मंद आचेवर तळला असेल त्यावेळी काढून घेण्या अगोदर पंधरा सेकंद गॅसची फ्लेम मोठी करायची, म्हणजे तेल पुन्हा कढईमध्ये सोडलं जातं. तळून झालेले मुटके एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. मंद आचेवर एवढे मुटके तळण्यासाठी मला जवळपास पंधरा वीस मिनिटं लागली आहेत. आता हे मुटके आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. हे पहा, आपले सर्व मुटके आता पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता प्रत्येक मुटक्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत आणि हे तुकडे करून घेतलेले मुटके आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यात घालायचे आहेत आणि रव्यासारखे बारीक करून घ्यायचे. पाहताय ना तुम्ही आपले मुटके कसे बारीक झालेत, अगदी रवाळ, आणि रंग तर पहा किती सुरेख आलाय, गोल्डन ब्राऊन. आता हे मिश्रण आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे आहेत. मी यामध्ये एक टेबलस्पून बदामाचे काप, एक टेबलस्पून काजूचे काप, एक टेबलस्पून चारोळी, एक टेबलस्पून खसखस, एक टेबलस्पून काळे मनुके, एक टेबलस्पून सुकलेल्या गावठी गुलाबाच्या पाकळ्या आणि एक टेबलस्पून वेलची जायफळ पूड घातली आहे. काळ्या मनुक्यांचे सुद्धा आपल्याला तुकडे करून घालायचे आहेत, अख्खे घालायचे नाही आहेत. आणि खसखस सुद्धा हलकीशी भाजून घेऊन मग घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स आणि ड्रायफ्रूटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे सर्व जिन्नस चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. खरं तर ड्रायफ्रूट्सचा वापर करायलाच हवं असं काही नाहीये. साजूक तूप, गूळ, गव्हाचं पीठ, वेलची जायफळ पूड यांच्या आरोम्यानं आणि चवीनं तर हे लाडू इतके अप्रतिम होतात, कोणाला सांगूनही खरं वाटणार नाही की हे गव्हाच्या पिठाचे लाडू आहेत. आपण हे मुटके आज तेलामध्ये तळून घेतले. तुम्हाला जर आवडत असेल, चालत असेल तर तुम्ही साजूक तुपामध्ये देखील तळू शकता.
आता एका पॅनमध्ये आपल्याला दोन टेबलस्पून साजूक तूप घालायचे, ते व्यवस्थित वितळून घ्यायचे आणि तूप वितळलं की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक चिरलेला काळा गूळ घालायचा आहे आणि हा काळा गूळ आपल्याला मंद आचेवर या तुपामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. मी इथे बारीक चिरलेल्या गुळाचा वापर केला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही गूळ पावडर देखील वापरू शकता, परंतु गूळ पावडर मग थोडी जास्त वापरावी लागेल कारण गूळ पावडर थोडी कमी गोड असते. आपण दोन वाट्या गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी गुळाचा वापर करतोय, परंतु ही अर्धी वाटी भरताना दाबून भरायची, कारण गुळाचं प्रमाण जर कमी झालं तर आपल्या मिश्रणामध्ये बाइंडिंग तयार होणार नाही आणि मग आपले लाडू व्यवस्थित वळले जाणार नाहीत. आणि हो, तुम्हाला जर लाडू खूप गोड करायचे असतील ना तर तुम्ही अर्धी वाटीऐवजी पाऊण वाटी गुळाचा वापर करू शकता. हे पहा, आपला गूळ पूर्णपणे वितळला. आता गॅस बंद करायचा आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये हे गुळाचं सिरप घालायचं आहे आणि प्रथम चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गुळाचं सिरप थोडंसं थंड होईल, मग मात्र आपल्याला हे मिश्रण हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. साधारणपणे जवळपास दहा मिनिटं हे मिश्रण आपल्याला हाताच्या साहाय्यानं चोळत चोळत मिक्स करत राहायचं, एकजीव करत राहायचं आहे. अशा प्रकारे हाताच्या साहाय्यानं हे मिश्रण आपण चोळत चोळत मिक्स करत राहिलो ना तर आपल्या हाताची उष्णता या मिश्रणामध्ये उतरते आणि मग आपलं मिश्रण ओलसर होऊन आपले लाडू सहज वळले जातात, सहज बांधले जातात. विनाकारण जास्तीचं तूप किंवा दुधाचा शिडकावा द्यावा लागत नाही. दहा पंधरा मिनिट मिश्रण चोळून चोळून मिक्स केल्यानंतर थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं, त्याचा मुटका तयार होतो का ते पाहायचं, त्याचा लाडू बांधला जातोय का ते पाहायचं. हे पहा, आपला एका हातानंच अगदी व्यवस्थित लाडू बांधला जातो, याचा अर्थ आपलं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. परंतु जर तुमचं मिश्रण थोडंसं कोरडं राहिलं असेल तर लाडू बांधला जाणार नाही. गहू दळण्यामध्ये थोडाफार बदल झाला असेल किंवा गुळातील पाण्याचं प्रमाण कमी जास्त असू शकतं म्हणून असं होऊ शकतं. असं झालंच तर काय करायचं, दोन तीन चमचे कोमट दुधाचा शिडकावा द्या किंवा एक दोन चमचे साजूक तूप घाला. मिश्रण पुन्हा एकदा चोळून चोळून मिक्स करून घ्या, म्हणजे मिश्रण ओलसर होऊन सहज लाडू वळले जातील अगदी एका हातानं. लाडू वळण्या अगोदर आपल्याला एका प्लेटमध्ये एक टेबलस्पून भाजलेली खसखस आणि मूठभर गावठी गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या घालायच्यात आणि त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात. आता आपल्याला प्रत्यक्ष लाडू वळायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी आपल्या मुठीत बसेल इतपत मिश्रण हातामध्ये घ्यायचं आहे, मुठीमध्ये घ्यायचं आहे आणि त्याचा मुटका तयार करायचा आहे. मुटका तयार झाल्यानंतर तो मुटका दाबत दाबत आपल्याला त्याला गोल आकार द्यायचा आहे. एका हातानं गोल लाडू तयार झाल्यानंतर हा लाडू आपल्याला दोन्ही हातांनी हे पहा अशा पद्धतीनं प्रेस करत राहायचं आहे. अशा प्रकारे दाबत दाबत गोल केल्यानं आपला लाडू मध्येच फुटणार नाही, व्यवस्थित बांधला जाईल. दोन्ही हातांनी लाडू बांधून झाल्यानंतर हळूहळू दाबत दाबत एका हातातून दुसऱ्या हातामध्ये पाच सहा वेळा पास करत राहायचा. यामुळे लाडू घट्ट तर बांधला जातोच, शिवाय लाडूमध्ये तेल रिलीज होऊन त्याला चकाकी येते आणि ओलसरपणाही येतो. हे पहा, आपला गोल गरगरीत मस्त लाडू तयार झालेला आहे. आता हा लाडू आपल्याला खसखस आणि गावठी गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्यांमध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि प्लेटमध्ये ठेवून द्यायचा आहे. सर्व लाडू आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायचे आहेत.
पाहताय ना, खसखसमुळे आणि गुलाबाच्या पाकळ्यांमुळे आपला लाडू किती मस्त दिसतोय. लाडू खाताना ही खसखस जेव्हा दाताखाली येते ना तेव्हा खूप छान लागते. एवढ्या मिश्रणामध्ये जवळपास आपले बारा ते पंधरा लाडू तयार होतात. माझे बारा तयार झाले. तुम्ही जर छोटे केलेत तर पंधराही होतील. लाडूची रंगसंगतीच किती मस्त दिसतीये ना, golden brown, black, red, white. यापैकी एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवतो. पाहताय ना लाडू कसा पटकन फुटला जातोय तो, आणि आतून रंग पण पहा किती सुरेख आलाय आणि किती ओलसर झालाय पहा. स्वादिष्ट तर तो आहेच आहे. तुम्ही सुद्धा आपल्या लाडक्या बाप्पासाठी, गौरींसाठी अशा प्रकारे चुरमा लाडू करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.